आमदार किशोर दराडे यांची महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. खुद्द शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली आहे.
तो शिक्षक सेना जी तुमची आहे, शिक्षक सेना मजबूतीने उभी करायची आहे आणि म्हणून न आपले किशोर दराडे यांना राज्याचं नेतृत्व आपण देऊया आणि या ठिकाणी आपण आणि त्यांच्यासोबत नरेंद्र भाऊ आहेतच, बरोबर. आणि त्यामुळे ही सगळी टीम जी आहे, मला किशोर दराडे म्हणाले शिक्षक सेनेचे किती सदस्य बनवणार आहे, एक लाखाच्या वर सदस्य शिक्षक सेनेचे बनवण्याचा निर्धार किशोर दराडे यांनी केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.